विशेष बोधकथामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे तलावातील राक्षस. एकेकाळची गोष्ट. एका जंगलात एक तलाव होतं. त्या तलावात राक्षस राहतो अशी जंगलातील सर्व प्राण्यांची समजूत होती आणि संध्याकाळनंतर जो कोणी तलावात पाणी पिण्यासाठी जातो तो राक्षस त्यांना मारून खातो. या भीतीमुळे सायंकाळनंतर एकही प्राणी तलावाजवळ फिरकत नसे. एके दिवशी त्या जंगलात एक ससा नुकताच आला. संध्याकाळनंतर तलावाकडे जाऊ नका असे सांगण्यास सर्व प्राणी विसरले. त्या दिवशी संध्याकाळी जेव्हा तो त्या तलावावर पाणी पिण्यासाठी गेला तेव्हा त्याला एक मगर आपल्या दिशेने वेगाने येताना दिसली. हे पाहून ससा प्रचंड वेगाने जंगलाकडे पळाला. जंगलातील प्राण्यांनी त्याला धावताना पाहिले तेव्हा त्यांनी याचे कारण विचारले. सशाने सांगितले की मी तलावात पाणी पिण्यासाठी गेलो होतो तेव्हा एक मगर वेगाने माझ्याकडे येताना दिसली. तिला पाहून मी वेगाने धावलो. प्राण्यांनी सांगितले की त्या तलावात एक राक्षस राहतो जो संध्याकाळनंतर तेथे जाणाऱ्यांना मारून खातो. पण त्या तलावात मगर काय करत आहे? आम्ही त्याला यापूर्वी कधीही पाहिलेले नव्हते. संध्याकाळनंतर त्या तलावात पाणी पिण्यासाठी जाणारे प्राणी खाणारी मगर तरच नाही ना? दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सशासह सर्व प्राणी त्या तलावाकडे गेले. सर्व प्राणी येताना पाहून मगर पाण्यात लपली, पण तिची पाठ मात्र पाण्यावरच दिसत होती. सशाने तिला ओळखले, पण इतर प्राण्यांना तो दगड वाटला. सशाने सर्व प्राण्यांना समजावण्यासाठी आपलं डोकं वापरलं. ससा जोरात म्हणाला, तो दगड आहे, पण जेव्हा तो स्वतः सांगेल तेव्हाच आम्ही ते स्वीकारू. हे ऐकून मगर म्हणाली की हो, मी दगडच आहे. हे ऐकून सर्व प्राण्यांना समजले की हीच ती मगर आहे जिनं सर्व प्राण्यांना खाऊन टाकले. ससा मगरीला म्हणाला, दगड बोलत नाही हे तुला माहीत नाही का? यानंतर जंगलातील सर्व प्राण्यांनी मिळून त्या मगरीला हाकलून लावले. आता सर्व प्राणी आनंदाने राहू लागले. शिक्षा. प्रत्येक समस्येला उपाय असतो. जेव्हा आपण घाबरून न जाता कोणत्याही समस्येचा सामना करतो तेव्हा आपण त्यातून मुक्त होऊ शकतो.